श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बेलपत्राविषयी माहिती पाहणार आहोत. बेलपत्र हे भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती का वाहिलं जातं, ते कसे व्हावं आणि हे बेलपत्र आहे हे कधी तोडावे, कधी तोडू नये, तसेच भगवान शिवशंकरांना हे बेलपत्र अतिशय प्रिय काय आहे आणि त्यामागे सांगितली जाणारी जी कथा आहे हीही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बेलपत्रासंदर्भात सर्व काही माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे व्हिडिओ पहा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्कीच लिहा. तर चला आता आपण माहितीसाठी सुरुवात करूया. हिंदू धर्मशास्त्रामध्ये भगवान शिवशंकरांच्या पूजेला अनन्यसाधारण असे महत्त्व असते. भगवान शिवशंकरांची पूजा ही खूप प्रिय अशी पूजा मानली जाते आणि भगवान शिवशंकरांची पूजा ही खूप आनंदाने अशी केली जाते. भगवान शिवशंकरांची पूजा करताना आपल्याकडे कोणतेही साहित्य किंवा कोणतेही साधन सामुग्री पूजेची नसली तरी चालेल, मात्र आपल्याकडे फक्त बेलपत्र असले तरी ही जी पूजा आहे ही भगवान शिवशंकरांची पूर्णपणे पूजा होते. आपण फक्त पिंडीवरती बेलपत्र वाहिले तरी ही सर्व माहिती आहे ही आपल्याला हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिलेली आहे. भगवान शिवशंकरांना बेलाचे पान हे अतिशय प्रिय का आहे या पाठीमागे एक कथा सांगितली जाते. ती म्हणजे ज्यावेळी समुद्रमंथन झालेले होते त्यावेळेस समुद्रमंथनातून जे विष बाहेर निघालेले होते ते सर्व विष भगवान शिवशंकरांनी प्राशन केलेले होते. ते प्राशन केल्यानंतर त्यांच्या कंठामध्ये त्यांना जळजळ होऊ लागले, त्रास होऊ लागला आणि हा जो त्रास होत होता हा खूप भयानक प्रमाणात होत होता. तेव्हा भगवान शिवशंकरांच्या डोक्यावरती हे बेलाचे पान आहे हे ठेवण्यात आलेले होते आणि त्यांचा जो हा काही त्रास आहे हा कमी झालेला. बेलाचे पान आहे हे थंडवर्धक आहे. त्याचबरोबर बेलाच्या पानामध्ये विष क्षमता आहे, ही विषाची जी क्षमता आहे ती कमी करण्याची जी क्षमता आहे ही बेलपत्रामध्ये आहे. म्हणून तेव्हापासून भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रमाणात प्रिय झालेले आहे असे सांगण्यात आलेले आहे शिवपुराणानुसार. बेलपत्र हे आपण सर्वांनी नक्कीच पाहिलेले असेल.
कारण बेलपत्र हे कशा प्रकारचे असते हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. बेलपत्र हे तीन जे पानं आहेत ते मिळून बेलपत्र हे तयार होते. बेलपत्राची ही तीन पाने म्हणजे साक्षात भगवान शिवशंकरांचे तीन नेत्र होय असे मानले जाते. म्हणून भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे त्यांच्या पूजेमध्ये अतिशय प्रमाणात मानले जाते किंवा त्यांना हे वाहिले जाते, त्यांना हे अतिशय प्रमाणात प्रिय आहे. त्याचबरोबर हे जे बेलपत्र आहे याचं दुसरंही प्रतीक म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचंही हे प्रतीक म्हणून ओळखले जाते किंवा असे मानलेही जाते असे सांगण्यात आलेले आहे शिवपुराणामध्ये. तसेच आता आपण जाणून घेऊया बेलपत्र झाडाची उत्पत्ती ही कशी झालेली आहे या संदर्भात. बेलपत्राच्या झाडाची उत्पत्ती पार्वती देवींच्या घामातून झालेली आहे. पार्वती देवींच्या अंगातून काही घामाचे थेंब आहेत हे पृथ्वीवरती पडले आणि त्यातून बेलपत्राच्या झाडाचीही उत्पत्ती झालेली आहे. बेलपत्राच्या झाडाच्या मुळामध्ये गिरिजा देवी, खोडामध्ये महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी आणि पानांमध्ये पार्वती देवी, तसेच फुलांमध्ये गौरी देवी आणि त्यांच्या फळांमध्ये कात्यायनी देवी आणि या ज्या फळाच्या बिया असतात त्यामध्ये साक्षात महालक्ष्मी वास करत आहे. अशा प्रकारे या बेलपत्राची उत्पत्तीही झालेली आहे असे स्कंदपुराणात सांगण्यात आलेले आहे. हे एका पौराणिक कथेत स्कंदपुराणात सांगण्यात आलेले आहे. आपण हे पिंडीवरती जे बेलपत्र वाहतो याने आपल्याला शिवशंभूंचा आशीर्वादही मिळतो, त्याचबरोबर त्यांच्या संपूर्ण परिवाराचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पिंडीवरती संपूर्ण शिवपरिवार आहे हा वास्तव्य करत आहे. तुम्हाला माहीतच असेल किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी की पिंडीवरती त्यांचा संपूर्ण परिवार आहे. तर पिंडीवरती कोठे कोठे कोणाचे स्थान आहे ते आता आपण पाहूया. जेव्हा आपण पिंडीची जी समोरची बाजू येते म्हणजे आपण दरवाजातून प्रवेश करतो तिथून जी त्याची जे फ्रंटला जी सुरुवातीची जी बाजू आहे पिंडीची आपल्याला दिसते, त्यात तिथून जे पाणी वाहण्याची जी खाली पाणी जे वाहण्याची जी जागा आहे तिथील जो पहिला कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये श्री गणेशांची जागा आहे. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागच्या कोपऱ्यामध्ये कार्तिकेयांची जागा आहे आणि जिथून पाणी वाहते तिथेच मध्ये त्यांची मुलगी अशोक सुंदरी यांचे वास्तव्य आहे. पार्वती देवींचे वास्तव्य पिंडीच्या भोवती आहे आणि भगवान शिवशंकरांचे वास्तव्य हे पिंडीमध्ये आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर आपण पिंडीवरती जेव्हा अभिषेक घालतो तर तो अभिषेक आपण योग्य पद्धतीने करतो का नाही, जर तुम्ही जर अशा पद्धतीने जर करत असाल तर तो योग्य पद्धतीने केलेला जातो किंवा ती जी पूजा आहे ती योग्य पद्धतीने असते. आपण कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला प्रथम श्री गणेशांची पूजा करायची असते. म्हणून आपण पिंडीवरतीही अभिषेक घालत असताना प्रथम श्री गणेशांची जिथे स्थान आहे तिथून आपल्याला अभिषेक घालण्यासाठी सुरुवात करायचं आहे. प्रथम श्री गणेशांना अभिषेक घालायचा आहे त्यांच्या जागेवरती आणि नंतर आपण कार्तिकेयांच्या जागेवरती अभिषेक घालायचा. त्यानंतर त्यांची जी पुत्री आहे म्हणजे मुलगी जी आहे अशोक सुंदरी, तिथे पाणी चा अभिषेक घालायचा आणि यानंतर पिंडीच्या संपूर्ण भोवती असं संपूर्ण भोवती अभिषेक हा घालायचा आणि याच्यानंतरच आपण पिंडीवरती अभिषेक घालायचा. अशा प्रकारे आपल्याला पिंडीवरती अभिषेक घातलेला म्हणजे ही योग्यरीते पूजा भगवान शिवशंकरांची केल्याप्रमाणे होते. याने आपल्याला त्यांच्या संपूर्ण परिवाराचा शुभ आशीर्वाद आहे हा आपल्याला मिळतो. अशा पद्धतीने आपल्याला पिंडीची पूजाही करायची असते. त्याचबरोबर आपण आता बेलपत्र हे कोणत्या पद्धतीने आणि किती प्रमाणात पिंडीवरती व्हावे या संदर्भात माहिती पाहूया. बेलपत्र वाहताना तुम्ही विषम संख्येमध्ये व्हायचं आहे. 1, 3, 5, 7, 9, 11, 21 अशा प्रकारे विषम संख्येमध्ये हे बेलपत्र आहे हे व्हायचं आहे. समसंख्येत नाही तर विषम संख्येत आपल्याला व्हायचं आहे. तर हे जे बेलपत्र आहे हे आपण कोणत्या पद्धतीने वाहिलेले हे योग्य पद्धत असते ती माहिती आता आपण पाहणार आहोत. पाने, बेलपत्राची पाने, पानाचे जे टोक असते ते तारक शिवशक्तीचे वाहक असतात आणि त्या पानाचे जो देठ असतो तो मारक शिवशक्तीचा वाहक असतो. म्हणजेच काय की सर्वसामान्यांची उपासना शक्ती आहे ही तारक स्वरूपाची असते असल्याने शिवाची पूजा ही तारक स्वरूपाची आपण जर केली सर्वसामान्याने तर ती योग्य आणि आपल्या प्रकृतीसाठी ही योग्य असते. म्हणून आपण तारक स्वरूपाची पूजा ही करायची आहेच. म्हणजेच तारक स्वरूपात आपल्याला बेलपत्रही व्हायची आहेत. तर तारक स्वरूपात बेलपत्र वाहणे म्हणजे कशा पद्धतीने व्हायचे की पानाचे टोक आहे हे आपल्याकडे करायचं आहे आणि जो देठ आहे हा पिंडीकडे करायचा आहे अशा पद्धतीने. पण हे जे बेलपत्र आहे हे सरळ न वाहता पालथे करून व्हायचं आहे. देठ महादेवांच्या पिंडीकडे आणि त्याचे पानाचे टोक आहे ते आपल्याकडे, अशा पद्धतीने वाहणे म्हणजेच तारक शिवतत्व वाहक पूजा अशा पद्धतीची होते. त्याचबरोबर मारक शिवतत्वाची पूजा म्हणजे याच्या उलट असते. याच्या उलट म्हणजे देठ आहे हा आपल्याकडे करायचा आणि पानाचं टोक आहे हे पिंडीकडे करायचं आणि हेही पान आपण आहे हे पालतेच व्हायचे आहे. आपण कोणत्याही प्रकारची पूजा केली तरी ती पूजा आपली योग्य मानली जाते. आपण मात्र फक्त बेलपत्र वाहताना हे सरळ न वाहता ते पालथे करूनच व्हायचे असते. एवढा मात्र नियम आहे हा आपण सर्वांनी पाळायचा आहे, कारण अशाच पद्धतीने बेलपत्र वाहिलेले हे योग्य असते, म्हणून अशा पद्धतीने बेलपत्र व्हावे. तसेच बेलपत्र हे कधी तोडावे आणि कधी तोडू नये या संदर्भात माहिती पाहूया. बेलपत्र आहे हे आपण सोमवार, अमावस्या, चतुर्थी, एकादशी, त्याचबरोबर संक्रांत या दिवशी आपल्याला जे बेलपत्र आहे हे आपल्याला तोडायचे नसते. इतर वेळेस आपण बेलपत्र कधीही तोडले तरी चालते, मात्र बेलपत्र हे आहे हे आपण सोमवारी जे पिंडीवरती वाहण्यासाठी बेलपत्र जे वाहतो ते आपल्याला शिळे बेलपत्र व्हायचे नसते. तर आता तुम्ही म्हणसाल की बेलपत्र हे सोमवारी तोडायचं नाही असं सांगितलं, पण शिळं हे बेलपत्र हे आदल्या दिवशी जर तोडलं तर शिळं होईल. शिळं आधी आपण जाणून घेऊया की शिळं बेलपत्र म्हणजे काय. शिळं बेलपत्र म्हणजे आपण जे पूजेमध्ये वापरलं जातं, पिंडीवरती जे वाहिलेलं असतं आणि ते काढून आपण पुन्हा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून जेव्हा पुन्हा आपण पिंडीवरती वाहतो याला शिळं बेलपत्र वाहणे असे म्हणतात. पण जर आपण बेलपत्र तोडून आणून तसेच आपल्या घरामध्ये ठेवले आणि आपण ते नंतर पिंडीवरती वाहिले तर ते शिळं होत नाही. जर ते पिंडीवरती वाहिलेलं असेल आणि ते पुन्हा वापरलं गेलं तरच ते शिळं असतं. म्हणून आपण सोमवारच्या दिवशी फक्त शिळं बेलपत्र आहे हे व्हायचं नसतं. इतर तुम्ही कोणत्याही दिवशी शिळं बेलपत्र आहे हे वाहिलं तरी चालतं. हा नियम आपल्याला नक्कीच पाळायचा आहे. एखाद्या झाडाचं म्हणजे बेलाच्या झाडाचं बेलपत्र तोडताना आपल्याला एक नियम पाळायचा आहे. ज्यावेळेस आपण बेलपत्र तोडायला जाणार आहोत तेव्हा आपण भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे आणि त्या बेलाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की आपलं जे कोणतं काम आहे, ज्या कामासाठी आपण नेणार आहोत, आपली जी इच्छा आहे ती तिथे बोलून दाखवायची आहे आणि नंतरच ते आपलं काम पूर्ण व्हावे अशी त्याला इच्छा आपली बोलायची, दाखवायची बोलून आणि नंतरच ते पान आहे ते तोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण बेलाचे पान तोडून आपली इच्छापूर्ती पूर्ण करावी. त्याचबरोबर तुमची जर एखादी जर इच्छा जर असेल आणि ती लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण व्हावी अशी जर वाटत असेल तर आपण भगवान शिवशंकरांना बेलाची पाने वाहताना त्यावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र आपण मधामध्ये थोडीशी हळद आहे ती खलायची आहे आणि तिन्ही पानावरती ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. अशा पद्धतीचे तुम्ही 11, 21 किंवा 108 अशा प्रमाणात तुम्ही बेलाची पानं घ्यायची आहेत आणि भगवान शिवशंकरांना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत जी आहेत ही पानं ती व्हायची आहेत. त्याचबरोबर तुम्ही मंत्र म्हणू शकता की तो म्हणजे शिवहरिशंकर नमामि शंकर ही शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्या मंत्राचा जप करत ही तुम्ही 3 वेळा हा मंत्र जप म्हणत म्हणत जरी ही पानं जरी वाहिली तरी चालतील. बेलाच्या पानाचे जे झाड आहे हे आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये तसेच आपल्या बाल्कनीतील कुंडीमध्ये जर लावलं तर चालतं का, तर ते शुभ असतं का, तर ते लावलेलं शुभ असतं, तुम्ही ते लावू शकता. बेलाच्या झाडाच्या खाली जर पिंड ठेवून तिथे जर आपण जर पूजा जर केली तर आपली जी सर्व आहेत ती पाप आहेत ती नष्ट होतात आणि ती जी जागा आहे ती पवित्र होते. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये बेलाचे झाडे लावू शकता. ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंट करून मला सांगा. श्री स्वामी समर्थ.